येहळेगाव (सोळंके) येथे आरक्षणाच्या मागणीसाठी रास्तारोको आंदोलन. औंढा ते हिंगोली रोडवर दोन्ही बाजूस वाहनाच्या दुतर्फा रांगा. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसह इतर मागण्यांसाठी मुंबई येथील आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांनी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. उपोषणाला पाठिंबा म्हणून मराठा समाज बांधवांनी औंढा नागनाथ तालुक्यातील येहळेगाव (सोळंके) येथे औंढा हिंगोली रोडवर मंगळवारी 11 वाजेच्या दरम्यान सकल मराठा समाज बांधवाच्या वतीने एक तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे औंढा ते हिंगोली व औंढा ते परभणी रोडवर दोन्ही बाजूस वाहनाच्या दुतर्फा रांगा लागल्या होत्या. आंदोलन ठिकाणी नायब तहसीलदार वैजनाथ भालेराव, तलाठी गजानन गुंजकर, पुष्पलता जायभाये उपस्थित होते. आंदोलन दरम्यान पोलीस निरीक्षक GS Rahire, police उपनिरीक्षक गजानन गिरी, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कानगोले, पोलीस उपनिरीक्षक शेख कुद्दूस, पोलीस उपनिरीक्षक अफसर पठाण, जमादार रविकांत हरकाळ यांच्यासह पोलीस कर्मचारी व होमगार्ड यांनी बंदोबस्त तैनात केला होता.